Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
काय सेटिंग होत नव्हतं, फुलातनं फुलं गळून जात होती.
साईज एकदम जबरदस्त आलेली आहे. तर शेतकऱ्यांचं जरी दर कमी असलं तरी आपलं 10 रुपयाने जास्त.
त्याच्यापेक्षा 10 रुपयांनी जास्त जातं, जास्त. एका वर्षात एवढी झाडं मोठी झाली. बाकीच्यांची सगळी बोरं पाक गळून गेली, माझी गळी नाही, भरपूर आहे त्या.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी रामकृष्ण दत्तात्रय सातव, राजवीर एंटरप्राइजेस. आपण तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या चेकनट या जातीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. या प्लॉटला संपूर्ण Rama Agrotech जैविक औषधांचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपण पहिल्यापासून शेड्यूलनुसार वापर केलेला आहे, ते आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेणार आहोत व तत्पूर्वी त्यांच्याकडून त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार काका,
नमस्कार.
आपल्या शेतकरी बांधवांना आपली छोटीशी ओळख करून द्या. नाव.
नागनाथ किसन माळी, राहणार तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपण रामा ॲग्रोटेकची जैविक औषधाचा वापर केलेला आहे बोरीला. पहिल्या पाण्याला आपण रामा ॲग्रोटेकचं बायो समृद्धी आणि त्यानंतर रूट मॅजिक आपण दोन्हीचा एक डोस दिलेला होता.
हा,
त्यानंतर आपल्याला रिझल्ट असा काय वाटला बाबा?
चांगली वाटली, एकदम फर्स्ट क्लास बरं वाटलं.
हां
सेटिंग फिटिंग व्यवस्थित वाटलं.
हां. आणि आपल्याला आज असं आपल्या फ्लॉवरिंगमध्ये असताना आपल्या बागेला प्रॉब्लेम काय आलता?
काय सेटिंग होत नव्हतं, फुलातनं फुलं गळून जात होती.
आपण बोरीसाठी आपल्याला फ्लॉवरिंगमध्ये हे आलतं, प्रॉब्लेम आलता, फुलगळ होत होती, त्यासाठी तुम्ही काय केलं?
हां, काही रामा गोल्ड आणि सायझर वापरलं,
हां, म्हणजे रिझल्ट एकदम गळ स्टॉप झाली.
एकदम स्टॉप झाली, गळी थांबली, सेटिंग चांगलं झालं.
हां हां. नंतर ना आपण आता आपली बोर चालू झाली आहे. या बोरीला आपण रामा ॲग्रोटेकचं एक नंतर साईज ही होण्यासाठी आपण कोणतं प्रॉडक्ट वापरलं परत?
सृष्टी आणि एकदम भारी वाटलं.
सृष्टीचा रिझल्ट कसं काय वाटला? बर बर.
माल फुगवायलाही चांगला वाटला.
हां, साईज चमक.
साईज चमक.
हां हां, म्हणजे साईज ही चांगली झालेली आहे.
हां.
साईज एकदम जबरदस्त आलेली आहे. म्हणजे चमक आता आपलं मार्केटमध्ये जातोय, मार्केटमध्ये काय दर भेटतो आपल्याला?
70-80 रुपयेपर्यंत जाते आता, 60, 70, 80.
म्हणजे इतर शेतकऱ्यांचं जरी दर कमी असलं तरी आपलं 10 रुपयाने जास्त.
त्याच्यापेक्षा 10 रुपयांनी जास्त जातं, जास्त जातं. चमक ही जास्त राहते, त्यामुळं 10-15 रुपयानं महाग जाते.
बर बर. हां हां. मग आता काय आपल्याला अजून साईज हे काय?
साईज आता भरपूर वाढवली. तसं काय वाटलं तर मी एक सृष्टी कॅन सोडायचं
हां. म्हणजे सृष्टीचा हे चांगला रिझल्ट आहे.
चांगला रिझल्ट आहे.
वरून आपण जी भुरी येते त्यासाठी आपण कोणतं वापरलं?
निमकरंज आणि हे वापरले की ते आपलं कापूर.
हां. त्याचा रिझल्ट कसं काय वाटलं?
आणि भुरी झाली नाही आमच्या तेव्हापासून.
हां.
दिसतंय का तुम्हाला कुठंच भुरी नाही, एका सुद्धा बोराला भुरी नाही.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. हम्म. मुळे हे आता जे वातावरण ढगाळ होतं त्यामध्ये आपलं
त्या मुळीचा प्रॉब्लेम झाला नाही. आपण ती रूट मॅजिक सोडल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आला, जाणवलंच नाही.
हम्म, हम्म. बोरे आपले चालू झाले आता. तर आता साधारणपणे किती माल निघतो?
तरी आता साधारण 50-60 किलो निघतो. पहिल्या वर्षाची बाग आहे, ह्याच वर्षी डोळं भरले चकणीचं. पहिलं उमरान होतं, चमेली उमरान.
बर बर बर.
एका वर्षात एवढी झाडं मोठी झाली, जास्त मोठी झाली.
हम्म, हम्म.
आमच्या अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जादा मोठी झाली.
हां हां. आणि काही लोकांचं आता म्हणणं असं होतं की अगोदर आपण बघितलेलं प्लॉट आहे इथं, त्यांचं गळ पूर्ण झालेलं आहे, आपल्यात तशी काय समस्या?
हां हां. नाही नाही, एवढी नाही गळ झाली. ती होतच असते थोडीफार, पण जास्त नाही झाली, कमी झाली माझी सगळ्यांपेक्षा.
हम्म, हम्म. हम्म.
बाकीच्यांची सगळी बोरं पाक गळून गेली, माझी गळी नाही, भरपूर आहे ते अजून.
हम्म, हम्म. अशा प्रकारचं बोरीचा हा प्लॉट आहे. हे एकदम शेतकरी पण समाधानी आहेत आणि या पुढंही शेतकरी आपलं Rama Agrotech कंपनीचं बायोसृष्टी हे सोडणार आहेत.